नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shailaja Gade's Educational Channel तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर या पुस्तकात हे छान असे चित्र दिले आहे, पाहिले का सर्वांनी? सर्वांच्या पुस्तकात असे चित्र आहे का? हं. हे चित्र तुम्ही छान पाहायचे, त्याचे निरीक्षण करायचे. निरीक्षण करायचे म्हणजे काय करायचे, तर चित्र बारकाईने पाहायचे. चित्रात काय काय दिसत आहे, कोण काय करत आहे, चित्रात कोणकोणत्या वस्तू आहेत, कोणकोणते प्राणी आहेत, चित्रात कुठे काय ठेवले आहे, हे सगळं तुम्ही छान बारकाईने निरीक्षण करायचं. आणि मग तुम्ही हे चित्र पाहिल्यानंतर या चित्राबद्दल आपण काही गप्पा मारणार आहोत. काय मारणार आहोत? हं, तर आपण या चित्राविषयी गप्पा मारणार आहोत आणि मग मी तुम्हाला गप्पा मारल्यानंतर काही प्रश्न विचारणार आहे आणि मी तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही काय देणार? Very good. मी तुम्हाला प्रश्न विचारला की तुम्ही मला प्रश्नाचे उत्तर देणार आहात. तर आता तुम्ही दोन मिनिट सगळ्यांनी काय करायचं आहे, चित्र छान पाहायचं. पहा बरं चित्राकडे, सगळ्यांनी छान चित्राकडे पहा. चित्रात काय काय दिसतं ते सर्व पहा, बारकाईने चित्राचं निरीक्षण करा. सर्वांनी छान चित्राचे निरीक्षण करा. चित्रात पहा काय काय आहे.
वासरू.
अरे वा, अजून काय काय आहे चित्रात पहा. मांजर आहे,
गाई.
चिम
कोंबड्या.
हा सायकल.
सायकल.
अजून सर्वांनी छान चित्राचे निरीक्षण केले का? चित्राचे निरीक्षण करणे म्हणजे चित्र बारकाईने बघणे. चित्र बारकाईने बघणे म्हणजे चित्राचे काय करणे? हा, चित्राचे निरीक्षण करणे. आता तुम्ही चित्राचं निरीक्षण केलंय, आता मी तुमच्याशी चित्रासंबंधी गप्पा मारणार आहे आणि तुम्हाला काही
प्रश्न विचारणार आहे.
व्हेरी गुड, मी आता तुम्हाला काही प्रश्न सुद्धा विचारणार आहे. विचारू का आता प्रश्न? ठीक आहे. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की या चित्रात कोणकोणते प्राणी आहेत? फक्त हात वर करायचा, हात वर करायचा. हा, तू सांग, कोण आहे चित्रात?
मांजर.
मांजर आहे.
मांजर.
मांजर. अजून दुसरं?
कुत्र.
कुत्रा आहे. अजून
गाय.
गाय आहे. अजून चिमण्या आहेत.
चिमणी.
तर प्राणी कोणकोणते आहेत?
सायकल.
सायकल प्राणी आहे का?
नाही.
सायकल प्राणी आहे का? नाही. तर पहा, चित्रात गाय आहे, गायचं गाईचं वासरू आहे. चित्रात कोंबड्या आहेत आणि कोंबड्यांची पिल्लं सुद्धा आहेत.
कोंबडा. पिल्लं.
चित्रात बकरीचं पिल्लू आहे. चित्रात एक मांजर आहे आणि इथे कोण आहेत रे ह्या छोट्या छोट्या चिमण्या. चित्रात चिमण्या सुद्धा आहेत. आता तुम्ही चित्राकडे पहा, चित्राकडे पहा आणि मी काय विचारते मला सांगायचे हं. मला सांगा की बकरीचं पिल्लू काय करत आहे? नीट उत्तर कोण सांगेल? हा, सांग तू.
घास.
बकरीचे पिल्लू गवत खात आहे.
बकरीचं पिल्लू गवत खात आहे.
गवतालाच आपण काय म्हणतो रे अजून? चारा.
चारा.
हं? गाय काय करत आहे?
चारा खात आहे.
बरोबर, गाय चारा खात आहे. कुत्रा काय करत आहे?
मालकाच्या खुर्चीच्या कडेला बसला आहे.
हा बरोबर, कुत्रा मालकाच्या, हे मालक आहेत का कुत्र्याचे?
मालकाच्या हा.
कुत्रा आजोबांच्या खुर्ची शेजारी बसला आहे. मांजर काय करत आहे? हा बरोबर, मांजर दूध पित आहे. कोंबड्या काय करत आहेत? कोंबड्या दाणे टिपत आहेत. मला सांगा बरं, हा, कोंबड्यांची पिल्ल किती आहे? चार पिल्ल आहेत. हा, फोर फोर. आणि चिमण्या किती आहेत? सहा. बस. हा, चिमण्या सहा आहेत आणि कोंबड्यांची पिल्ल चार आहेत. आणि हे तीन कोंबडा आहे का कोंबडी हे कसं कळणार आहे? कोणता कोंबडा आहे? लाल कोंबडा आहे. हा, बस, बरोबर, व्हेरी गुड. आता मला सांगा चित्रात आजी काय करत आहे?
चित्रात आजी का तुळशीची पूजा करत आहे.
हा, Very good. चित्रात आजी तुळशीची पूजा करत आहे. आता अजून सांगा बरं, आजी काय करत आहेत वेगळं कोण सांगेल?
मॅडम, मी तुळशीचे नमस्कार करते.
हा, Very good. आजी तुळशीला नमस्कार करत आहे, तुळशीला वंदन करत आहेत. आता मला सांग की आजोबा आणि त्यांचे मित्र काय करत आहेत?
चहा पीत आहे.
आजोबा आणि त्यांचे मित्र चहा आहे का त्याच्यात कपात? हा, चहा पित आहेत. आई काय करत आहे?
आई बाळाचे वेणी घालत आहे.
आज आई मुलीची वेणी घालत आहे. व्हेरी गुड. खाली बसा. आता मी पुढचा प्रश्न विचारणार आहे. हा, वंशिका उभा राहा. मला सांग, अं, ह्या काकी काय करत आहेत?
ते तुळशीला पाणी टाकताय.
नाही, तुळशीला नाही. कुणाला पाणी घालतायत बघ बरं.
फुलाला.
फुलांना पाणी घालतायत. काकी फुलझाडांना पाणी घालतायत. कशाने पाणी घालतायत बरं काकी?
झाडांनी.
झाऱ्याने. व्हेरी गुड. काकी झाऱ्याने पाणी घालत आहे.
पाणी घालत आहे.
आता पृथ्वीराजला मी काही प्रश्न विचारते हं. पृथ्वीराज, इथे काकी पाणी घालतायत फुलझाडांना, तिथं अजून काही झाडं दिसतायत. हं? नीट बघ आणि मला सांग की तिथं कोणती कोणती झाडं आहेत?
टमाटर, मिरची, वांग.
हं? हं? वांग. Very good. वांग्याची रोपं आहेत, टोमॅटोची रोपं आहेत आणि मिरच्या पण. अरे मिरच्या पण दिसल्या तुला?
हा.
कशा आहेत मिरच्या? कोणता रंग आहे मिरच्यांचा?
लाल.
लाल. छान. तुला कोणती रोपं दिसतायत? ही कोणती झाडं आहेत? बघ बरं नीट. तुम्ही पण पहा बरं की तिकडे.
कोबी,
हा
भोपळा, टमाटर.
हा Very good. तर पहा इथे म्हणजे ऐका, इथे जी परसबाग आहे इथल्या बागेमध्ये कोबी आहे, भोपळा आहे आणि टोमॅटो आहे आणि घराच्या मागे इकडे केळीची बाग सुद्धा दिसत आहे. या चित्रामध्ये कोणत्या कोणत्या गाड्या दिसत आहेत? गाड्या, ट्रॅक्टर दिसतंय, अजून सायकल. या चित्रामध्ये आपल्याला ट्रॅक्टर आणि सायकल ही दोन वाहने दिसत आहेत.
ट्रॅक्टर आणि सायकल.
काय आहेत ते?
ट्रॅक्टर आणि सायकल.
वाहने.
ट्रॅक्टर आणि सायकल.
वाहने म्हणजे गाड्या.
वाहन.
अ? वाहनांची नावं असतात ना, ट्रॅक्टर आणि सायकल या दोन आपल्याला गाड्या दिसत आहेत. घराच्या बाहेर काय टांगलेलं आहे इथं? काय अडकवलंय? लसूण आहे की कांदा आहे? कांदा आहे. काय आहे हा? कांदा आहे. छान. आता मी तुला प्रश्न विचारते, मला सांग की ही दोन मुलं काय करत आहेत?
ओय, कुठे चाललीस?
काय करतायत ती?
गोट्या.
हा, हे दोन बहीण भाऊ, ताई आणि दादा काय करतायत?
मॅडम, मॅडम,
गोट्या खेळत आहे. छान, बस खाली. शिवांश, चित्राचे निरीक्षण केलेस का? आता मला सांग, या चित्रातील कुटुंबात कोण कोण आहे? हा, असं धरते मी. मला सांग बरं, चित्रातील कुटुंबात कोण कोण आहेत?
आजोबा, आई,
आजोबा, आई,
दोन मुलं,
हा, दोन मुलं,
वासरू, गाई, बकरी, मांजर, काकी,
हा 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 हा
आजी,
आजी, काका.
काका.
बरं मला सांग, हे खुर्चीवर बसलेले कोण आहेत बरं? आजोबांचे आजोबांचे मित्र आहेत.
मित्र.
आजोबा आणि आजोबांचे मित्र काय करत आहेत?
मिळून चहा पीत आहे.
मिळून चहा पित आहेत. आता मी एक प्रश्न विचारणार आहे, नीट बघ. मला सांग, या तिघांपैकी या घरात राहणारे आजोबा कोणते? थांब मी दाखवते. या तिघांपैकी या घरात राहणारे आजोबा कोणते असावेत? तुला काय वाटतं शिवांश, की तिघांपैकी आजोबा कोणते असावेत? हे का बरं हे आजोबा असावेत?
आणि एका आजोबांनी बूट घातलाय, एका आजोबांनी चप्पल घातलीये आणि ना कुत्र
हं? हं? या हं?
आजोबांपाशी खुर्ची जवळ बसलं आहे.
म्हणून व्हेरी गुड, खूप छान निरीक्षण केलंस तू, शाबास. चित्रगप्पा मारताना मुलांना चित्राचे निरीक्षण करण्यासाठी पुरेसा वेळ दिल्यानंतर आपण मुलांना या चित्रासंबंधी काही प्रश्न विचारले आणि यात मला एक प्रश्न असा विचारावा वाटला की या चित्रातील कुटुंबात कोण कोण आहेत याचं उत्तर तर मुलांनी दिलं होतं, पण आजोबा देताना या तिघांपैकी नेमके आजोबा कोणते असा प्रश्न मी मुलांना विचारला आणि त्यावर आत्ताच शिवांशने जे उत्तर दिले ते मी तुम्हाला सांगते. शिवांशने सांगितले की या तिघांपैकी हे आजोबा आहेत जे की या घरात राहतात आणि त्याचं कारण असं, त्याने केलेलं निरीक्षण की या आजोबांच्या पायात चप्पल आहे, या आजोबांच्या पायात बूट आहे आणि हे आजोब या आजोबांच्या पायात काही सुद्धा नाहीये, तर ते त्यांच्याच घरी असल्यामुळे त्यांनी पायात काही घातलेलं नाही. तर इतकं छान त्याने निरीक्षण केलं. दुसरी गोष्ट अशी की या घरातील हा कुत्रा आहे, यांचा पाळीव प्राणी आहे आणि तो या आजोबांच्या खुर्चीजवळ बसलेला आहे, त्यामुळे त्याला असं वाटलं की हेच या घरात राहणारे आजोबा आहेत. तर इतकं छान निरीक्षण करून शिवांशने मला उत्तरे दिली. तर मुलांना जर आपण जास्तीचे प्रश्न विचारले तर मुलांची निरीक्षण शक्ती पण वाढते आणि ते छान निरीक्षण करतात. त्यामुळे मुलांना असे अतिरिक्त प्रश्न विचारणं खूप गरजेचं असतं. तर अशा प्रकारे आज आपल्या या चित्रावर चित्रावर गप्पा मारून झाल्या आहेत आणि चित्रगप्पा हा टॉपिक, हा घटक आपला संपला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Shailaja Gade's Educational चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
बाय.